नमस्कार मित्रांनो, तर आता तुम्ही बघितलं लगीन वगैरे समजा झालं, समजा नातेवाईक आलते. आता इथलं पुढलं नियोजन तुम्ही ऐका, सांगतो. तर आता जिंतीमध्ये हे ताईचं घर आहे, तुम्हाला माहिती आहे. तर इथं तुम्हाला सांगतो, आमची मेजरची, केशवची आणि माझी फॅमिली होती. ॲक्च्युली पांडू तिकडं नवरीकडे गेलता, काल देवाला नेलं इकडं तिकडं, आणि तो बारामती थांबलाय आणि 16वा रविवारी ठरलेला आहे. त्यामुळे पांडू मला मी इकडं तर येऊन काय करू, तिकडं व्हिडिओ वगैरे अपलोड हे करतो. तसं झालं. आता मेजरचं नियोजन सांगतो. मेजर उद्या सकाळना चालला आहे ते ड्युटीवरती, म्हणजे त्याला सुट्टी, पण गावाकडे चालला आहे. उद्या सकाळ सकाळ त्याला सोडायचं आहे बारामती स्टँडला, एसटीला बसून द्यायचं आहे. तर आज आम्ही संध्याकाळ मुक्कामाला जातोय बारामतीमध्ये, म्हणजे आत्ताच जातोय बारामतीमध्ये. आज दिवसभर मी थांबवणार याला, थांबत नव्हता. त्याला मी म्हणलं होतं की मायापाशी तू थांब, नको नको म्हणायचं, इथनंच आपण पहाटे निघू ही. पण शब्दाला मान दिला, स्वामी समर्थाला गेलता तिकडं, डोक्यात घातलं देवाने, थांबतोय मायापाशी.
शब्दाला मान नाही, झोपेतून उठणंच नाही झालं.
पहिला लाटाळ कसा या सांगतोय. तर आता कोण कोण कुठल्या कुठल्या गाडी आपण थोडं समजांची चर्चा करून निघू. आणि इकडं बघा, इकडं आमची मनाली तयार आहे, बघितले का? नानकुडू इनकुडू कर्नाटक <laughs> बघितलं का? ही मेजरची मोठी तुम्हाला तर माहिती आहे या. तर लहानपणी तुम्हाला सांगतो, समजा लेकरं ही एकत्र होती, पण फुटाफुट काय झाली त्याला दुटीमुळं तिकडं, आम्हाला बिझनेसमुळं व्हिडिओमुळं बारामती गाठावं लागले. केशव गावावर आहे एकटाच आहे, तायदाजी इकडं, समधी फुटाफुट झालेले. पण असं कार्यक्रम वगैरे काय असलं सर्व मिळून आम्ही एकत्र येतो. तर ऐका, इकडं तुम्हाला सांगतो, ही या इकडं गाडीला पिशव्या वगैरे बांधल्या त्या. ह्या गाडीवरती मी राधूला थांब म्हणलं, कारण राधूला Priyanka राधू तुम्हाला सांगतो एका गाडीवर ही बसणार नाही ते. म्हणून मी काय म्हणलं, राधूला इथं थांब, ताईला पण करमणार नाही ना, सुट्टी आता तिकडे राहते का? हा नको नको म्हणते या. बरं, ही पण तयार आहे इकडं यायला. केशव गावाकडं होता, केशवला गावाकडून बोलून घेतलं आहे. त्याचे पण घरी शेरड वगैरे हे ते आहे, काम हे सोडून आलाय ते. आणि महाराज
बाप्पा बघ की कसा हसतोय लगेच, बाप्पा बघ की कसा हसतोय.
का
शर्ड करड म्हणल्या बघ की.
अरे शेतकऱ्याचं काय तवा शेरड
शर्ट करड नाही, ती म्हणलं ती काय करतो म्हणलं, शर्ट करड वहिनी सांभाळते तर आणि तू केशवला म्हणजे ती हे देतोय.
उपमा
राती 600 रुपये गेलेत कार्डांना, माहितीये का? दोन्ही करड आजारी आहेत माझे बोकड.
आजार आहे त्याची, बोकड दोन बोकड आजार आहे.
वहिनी
मग परत पैसे कशाच घ्यायचं बोकडे
हा
ती बोकडं ती करड कोणाची, तुमची का केशवची?
ऐकल्यावर? कोणाची का असाना?
कोण सांभाळ, कोणाचीच बोकड ती वहिनी?
अरे ही झोपायच्या आधी मी नेत
मनाली काय म्हणते बघा.
हा
असतो.
मनाली काय म्हणते बघा.
कोणाची?
नानाची.
नानाची.
नानाची दोन, आईची ती एकटं चंद्रकोर आलं.
अयो, तीच आजार आहे या. खर्च खर्च बघ आता तुझीच बघ.
काय अवघड आहे.
का बसा.
वाघ ए ऐक, वाघ काय म्हणला, ही झोपेत आहेत तवरची काय नाही म्हणला.
कोणाची रे? हा बघितलं का आता काय म्हणलं, तुझी ना म्हणतोय मी, आता झोपत आहे तर काय नेतो.
आता वहिनी कस काय
मला विचारलं काय घेतलाय?
होय.
तर सांगतो आता इकडं राणे, आता कशावर येणार आहे तू?
बैलगाडी, बैलगाडी.
हे बैलगाडी. इकडं ताई, ताई आता आम्ही चाललो. तर काय कर, निवांत राहा. उद्या संध्याकाळ तुझ्यापाशी आलोच बघ माघारी. बाप्पाला वाट लावलं, बसून दिलं गाडी.
मला पण वाटतंय बाप्पा आहे त्याच्यामुळे, पण विषय काय होतोय, अजून दारात मंडप आहे, घरात देव आहे, तर दारा इथं जात डेरा हे सगळं आहे, त्याच्यामुळे हे असंच ठेवून आणि कुलूप लावून घरदार लावून जाता
ती 16 होऊस तर तिकडला ती काढायचं नसतं.
सगळं घेतलंय, तू चल आता.
येईना मला, नाहीतर मला बाप्पा बरोबर जायचं होतं.
हा, आणि गोव्याला येणार आहे तिकडं गोव्याला केशव. केशव 1 तारखेला आपल्याला बाप्पा तिकडं जायचंय,
राधा चप्पल घाल, येडी वाकडी तो धुतली निघा नाही धुतली निम्मी
हे कशा
गोव्याला जायचंय.
अर्धी.
राधाला घेऊन ये.
आणि मला
हा राधूला
नाही तर राहू दे, तर बिना चप्पल उद्या यायचं
तुला होय,
तू उलट करते.
राहू द्यायची का घरी आहे ना?
मॅडम पण बघा थांबल्या 2-3 दिवस.
तुला गोव्याला नको, तिकडे.
रात्री लय गाय केली, जायचं जायचं. पाऊस पण आला, मी पण बळच थांबवलं.
गोव्याला.
दाजीन मासं पण आणलं होतं, थांबा म्हणलं थोडं, पण मासं खात नाही ते असं आहे.
ते तर म्हणते
आता
बाबू परवा दिवशी इथंच यायचं या.
तुम्ही तुमच्यामुळे शोभा आली अजून. आपा आपा तुमच्या गाडी कोणा कोणाला घेताय?
माझ्या गाडीवर तुला सांगतो, जाड जाड माणसं
जाड जाड माणसं. तुम्हाला गाडी आवरण का?
आवारती या.
प्रियंका बसली तरी तुम्ही डगमगता. एक काम करा, आपाच्या गाडीवर कोण घेतात काय की बघू आता कसं नियोजन आहे. तर इकडं मॅडमची स्कूटी बघा तिकडं, त्या स्कूटीवरती मॅडम राणी आणि राधूला बसवाय.
आलेलं त्यांना भेटून येऊ.
प्रियंका तू कुठली गाडी घेते?
ते गाडी बसायची पंचायत होते या.
गाडी कुठली घेते, चलवते कुठली?
कुठले नाही, मला येतच नाही.
येत नाही वय, गाडीच येत नाही म्हणते ती, बघितलं का?
अय म्हणाली, अय गुडी
आणि ओम्या तर आधीच गाडी बसलाय, बघितलं?
उठा.
हा माऊली तू कुठल्या गाडीवर बसतो?
ते लिंबाच्या झाडापाशी गुडे, लिंबाच्या झाडापाशी माऊली, लिंबाच्या झाडापाशी.
आणि सांगतो तुम्हाला महत्वाचं, गुड्डा तू कुठल्या गाडीवर बसते माया बरोबर? मग माझी गाडीच बारकी आहे, काय करते आता? वहिनी काय करताय,
अहो सोडा ना, सुटा ना.
रडताय का?
ए लागलं तिला.
हा रडते.
रडायला लागल्या. आणि इथं आता तुम्ही म्हणता तायपाशी कोण आहे? तायपाशी आय हाय बघा.
मी पाठराखीण आहे तिची, त्याची पाठराखीण आहे.
हा स्वीटी
नवरी माग पाठराखीण राहायचं सोडून लेकीच्याच माग पाठराखीण आहे मी आता.
आता तिकडं तुम्हाला सांग, स्वीटीची पाठ राखेन तिची आजी आहे, म्हणजे ताईची सासूबाई. आणि आईला ठेवलंय तर ताईपाशी. आता तुझ्यापाशी कोणी लेकरं राहणार, काय करावं आता, समजे निघले निघले.
नको की मग कृष्ण आहे की माझ्या हे बाय कृष्ण काय म्हणतोय, आज तू यायची का?
कुठे आहे कृष्णा? कुठे आहे? हा
म्हणलं नाही यायची का? म्हणलं तू तो नको चल म्हणलं कारण.
मला कृष्ण दिसला नाही, कुठे आहे? तो का तिकडे? कृष्णा अजून घरातलं नियोजन दाखवतो मला. इकडली एंट्री मारून येतो मी.
माझा डुक्या बघितलं काय?
पप्पा, ते पप्पा, तुम्ही 1 जूनला जाणार आहे ना?
हा, जाणार आहे.
मला पण
बरं, न्यायचंय तुला पण.
मी कधी गेले का?
ए इकडे कृष्णा, कृष्णाला चालवलंय का?
काय थांबतोय ना राधा, थांबते ना.
कृष्णा हो का समधी आता तिन्ही भावाची लेकर एकत्र आली खेळाय मिळाय म्हणून तुम्हाला सांगतो. कृष्णा पण जा वाटलं नाही त्याला, पप्पा बरोबर गेला नाही, मला इथंच खेळणार. आंबन फिंबन तोडत्यात आणि खेळत्यात आणि आता समध्यांची फुटाफुट होणार आहे. आता झालं डायरेक्ट पुढल्याच वर्षी गाठी भेटी ह्यांच्या. हा बस बस गाडी चल. दाजी
चला.
जातो आम्ही. उद्याच्या काय करतो, बाप्पाला गाडीला हे बसून दिलं गेलं. उद्या संध्याकाळी किंवा परवा दिवशी लगेच आलो इथं.
बर बर.
काय आता राधून राम म्हणतोय तायपाशी कर म्हण, पण आता ती पोरांमुळे लागली मागे.
पोर आहेत ना आता बारकी पोर खेळायला.
जाऊ ते आता तुम्हाला नेलं असतं पण ते जायचं नाही ना कुठं, त्यामुळे कांदा पण आहे बाहेर. आम्ही परवा दिवशी येतो, काय नाही अडचण. तर ता आई ही आहे काय.
चालेल.
चला आता ह्या केशवची गाडी हो काही, ह्या गाडीवरती काय बसत्यान, ह्या गाडीवरती काय बसत्यान. हा इकडल्या मॅडमची गाडी इकडं. हा मग काय यायची की कोणाला नको नको, तिला आमचे पैसे द्या. ती झोपती फिपती, ती बाया माणसाला बाया माणूस धरा येतं. तुम्ही नका ती मोठी लेकरं घेऊन जावा तुम्ही. हा ना मॅडम, मग काय तर ती आपा काय पोर असल्याने सणाट वाढत्यान गाडी. चला आता इकडं दाजा कांदा ही पाऊस लय झाला बरं का काल. चल की राहिलं की गाडी कुठली तर बस बाप्पा चल चला बसा की चला चला केशव बसा कुठल्या तरी गाडी चला. काय काय?
नमस्कार मित्रांनो, तर बघितलं आता विषय तुम्हाला सांगतो, हे तर सगळे चालले ते आता बाप्पाला सोडवण्यासाठी तुम्हाला सांगतो आले ते.
टेन्शन घेऊ नको, रडू फेडू नको तुला सांगतो.
आणि हे बघा इथं ताई, ए ताई काय म्हणते सांग.
आता हे रडणार आहे ते जाताना. आता घरात घरात घर रिकामं रिकामं झालं बा. ताईला इकडं टीव्ही जोडून दिलाय बघा असा, पण त्याची पिंड राहिली म्हणून उलटा केलाय. असं घर खाली झालं. आता शिट्या कसं रोज इकडं यायचा उड्या हाणत, दाजे पाणी आण, ही का आण, स्वयंपाक कर, पाहुणा आला चहा कर, सारं समजा तिच्याकडे होतं. आता घर खाली झालं, आता तिला वाटण लेकरं बाळ ही आमची गेल्यानंतर इकडनं येते का तिकडनं येते का, कानी आवाज येणार, असं होणारच तिला. जरा 2-4 दिवस रडत बसणार बघा ती 100%, कारण लय माया आहे तिला. हो का ही असं देवपूजा मानलेली ना हो का ही, तर ही ती 16 होस तर इथं थांबायला लागतं, हलवून जमत नाही ह्या गोष्टी त्या, त्यामुळं अवघड आहे. पण वाईट वाटतं घरीच आहे त्यामुळं पण खुश पण म्हणजे आनंद पण वाटतो. लय लांब दिलं असतं ना ह्या दोघांनी गंगा यमुना कधी चालू केले असतं, आम्ही पण लय लांब सुट्टीला दिले असतं तर, कारण काल देवाला इकडं आलं ते हिथनं गेली जनतेवर. <laughs> म्हणजे अशा काय गोष्टी आहेत त्या. तर स्वयंपाकाचं चालू आहे. तर चला आता निघाले समजे.
मी माझं कोणतं पण सांगितलं नाही की बाप्पाने हे आणलंय की.
वहिनी चला, रडू नका,
काय आणलं होतं?
असं.
रडू नका
इथं बस, इकडं सर पिलू.
का बळच रडू त्यांना? होय, त्यांना बळच का रडू?
वहिनी, रडू नका.
हा, इथं बघा बाप्पा आहे माझा.
तसं म्हणलं की रडतात गे, तुला कळत नाही.
तर बाप्पाने मामाचं कर्तव्य निभावलेलं आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं जसं की नाही का बाप्पाला मी म्हणलेलं बाप्पा काहीतरी एकच वस्तू दी, तर बाप्पा काय म्हणला नाही ताई मला काय किती एकच बहीण यायचं, 4-5 बहिणी नाही, मला एकच बहीण आहे आणि एका बहिणीला एकच मुलगी, मला एकच भाचे, त्याच्यामुळे मी
तुझं काय
तुमचंच बघून मी फिरत आलो.
माझ्या सहकुशीने सगळं घेणार आहे.
मी म्हणलं हिडो बनवायला नको, ह्यांचंच होऊन द्या आधी.
चार खर्च करायचा नाही त्याच्यामुळे बाप्पाने ना टीव्ही घेतला मोठा, फ्रीज घेतला.
समजा गोंगारता. चला, आज तुम्हाला सांगतो फटाफट.
बाकीचे केस येऊन सोमवार.
चला डायरेक्ट आता बारामतीत गेला
त्यांनी म्हटलं नाव टाकलं तुम्हाला
ए
तुम्हाला
माहिती आहे.
गप्प
तिथलं नियोजन दाखवतो कसं काय.
अजून